आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। शेखर दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
आम्हाला न्याय, आम्हाला न्याय, आम्हाला न्याय. अरे कोण म्हणतं देत नाही? अरे असं कसं देत नाही?
आम्हाला मिळाले पाहिजे.
आज दिनांक 7/7/2025, वार सोमवार. आज आम्ही लोकशाही धडक मोर्चाच्या नेतृत्वाखाली नांदगाव तहसील कार्यालयावर मोर्चा आणला. मोर्चा आणण्याचं कारण असं आहे की कळमदरी, जामदरी, गिरनेडा, मळगाव असे काही 7-8 खेडे, मंगळणे या गावांमध्ये लोकांकडे रेशन कार्ड नाही, जातीचे दाखले नाही आणि ज्या लोकांना घरकुलं मंजूर झाली त्या लोकांना जागा नसल्याचं कारण देऊन ते घरकुल नामंजूर करण्यात येत आहे आणि काही लोकांना रेशन कार्ड असून देखील त्यांना अन्नधान्य मिळत नाही. आज आम्ही इथं मोर्चा घेऊन आलो, परंतु आज नांदगाव तहसील कार्यालयामधली परिस्थिती पाहिली तर फार भयानक आहे. आज इथं तहसीलदार साहेब नाही, कुठलेही अधिकारी नाहीत, फक्त 2 अधिकारी सोडले तर हे नांदगाव तालुक्याचं जे तहसील कार्यालय तर पूर्ण रिकामं आहे. आज इथं मीडिया सुद्धा सामने साक्षी आहे. मग आज हे अधिकारी करतात काय? इथं आदिवासी, कष्टकरी, दलित, बहुजन, गोरगरीब लोक आपल्या समस्या घेऊन या कार्यालयात येतात आणि इथं जर अधिकारीच उपस्थित नसतील तर लोकांनी कोणाकडे जायचा हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. माझी तहसीलदार साहेब आणि गट विकास अधिकाऱ्यांना नम्र विनंती आहे, 1 तासात जर तुम्ही निवेदन घेण्यासाठी हजर झाले नाही तर आम्ही सगळे लोक या तहसील कार्यालयावर चढून आत्मदहन केल्याशिवाय राहणार नाही. कारण आज आम्हाला जर कधी निवेदन देऊन, आंदोलन करून, विनंत्या करून जर न्याय मिळत नसेल तर आमची लोकशाही धडक मोर्चाचं वाक्य 1 में शांती, 2 में मांटी आणि 3 में क्रांती. म्हणून माझी नम्र विनंती आहे अधिकाऱ्यांना, आता या क्षणाला तुम्ही जर अधिकाऱ्यांना नाही बोलवलं तर आम्ही सगळ्याच्या सगळ्या वरती चढून साहेब सर्व जबाबदारी तुमची असेल. असं चालणार नाही. आज संविधानाच्या मार्गाने लोक इथं आलेले आहेत, लोकशाही मार्गाने इथं आले, या लोकांनी कोणाकडे जायचं? आज लोकांना राहायला घराने पावसाळा इथं लागलेला आहे, यांनी कुठं राहायचं? एक तुम्ही एक काम करू, अगर अधिकारी येत नसतील, दखल घेत नसतील, आश्वासन देत नसतील तर सगळे लहान मुलं बाळासहित आपण इथंच बसू आणि सगळी गोष्ट तुम्हाला करावं लागेल साहेब. आम्ही थांबणार नाही. तुम्ही आधी सक्षम अधिकारी आल्याशिवाय आम्ही इथून हटणार नाही. तुम्ही पोलीस प्रशासनाला सांगा, नाही तर DSP सांगा, SP सांगा, कलेक्टरला सांगा, कोणाला सांगा, 1 तासामध्ये आम्हाला इथं अधिकारी पाहिजे. आम्ही सगळेच्या सगळे वरती चढू याची सगळी आणि काही या नागरिकांना काही झालं त्याची सर्व जबाबदारी तुमची असेल साहेब. 1 दीड 2 तासापर्यंत एकही अधिकारी या कार्यालयात हजर नाही. जेव्हा आम्ही ते आंदोलन केलं तिथे एकही अधिकारी नव्हता. एवढा मोठा घोषणाबाजी झाल्यानंतर अधिकारी कुठे गेले होते?
नाही बी चढता ना तरी चढ सुद्धा आम्ही पण चढ सुद्धा.
कोणी आलं पाहिजे होतं साहेब.
अधिकारी कोणता पाहिजे?
तहसीलदार स्वतः पाहिजे.
तहसीलदार, मी नायब तहसीलदार आहे. तुमचा मोर्चा आला ना, आम्ही मध्ये होतो म्हटलं तुमचे 72 जरी अडकले.
नाही, आम्ही नाही ना, आम्ही होतो ना, आम्ही दोन चक्कर मारून गेलो ना साहेब.
ऐका ना, अहो मी तिथेच बसलेलो आहे.
तहसीलदारांशी फोन करा तुम्ही, तहसीलदार का
तहसीलदार साहेब रजेवर आहे डायरेक्ट. बोलायचं आहे का तुम्हाला? मी लावतो.
हा, द्या ना.
मी घेतो ना निवेदन तुमचं.